किराणा क्षेत्राला नेमक्या काय अडचणी आहेत?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 15 जून रोजी संप झालेला होता.
हम्म.
संपूर्ण महाराष्ट्र हे बंद ठेवलेलं होतं.
बर.
जीएसटी 1 जुलैपासून येणार आहे. आधी अन्नधान्याला कुठलाही टॅक्स नव्हता.
हम्म.
1 जुलैपासून 5% जीएसटी येणार आहे.
हम्म.
जे त्यांनी आम्हाला, जे अरुण जेटलीजी आहेत सेंट्रलचे फायनान्स मिनिस्टर, त्यांनी मुंबईच्या मीटिंगमध्ये सांगितलेलं होतं की अन्नधान्याला, जीवनावश्यक वस्तूला कुठलाही टॅक्स लागणार नाही, आत्ता नाहीये आणि पुढेही लागणार नाहीये.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर.
परंतु तो त्यांनी शब्द बदललेला आहे. त्यांनी आत्ता जो ब्रँडेड माल आहे त्याच्यावर 5% हा जीएसटी लागणार आहे.
बर.
त्याचबरोबर आत्ताच माझ्या मित्रांनी, मंत्र्यांनी सांगितलं, नावेंदरनी सांगितलं की खेडेपाड्यामध्ये कॉम्प्युटरची व्यवस्था नाहीये, त्याचबरोबर नेटची व्यवस्था नाहीये आणि त्यांनी रिटर्न्स कसे भरायचे, काय करायचं, त्यांचं धंद्याचं प्रमाण किती आहे हा विचार शासनाने कुठलाही केलेला नाहीये.
हम्म. हम्म.
आज किराणा दुकानदाराकडे जवळजवळ 1000 ते 1500 वस्तू एका दुकानामध्ये असतात, त्यांनी तो स्टॉक कसा मेंटेन करायचा ह्या अनेक अडचणी व्यापाऱ्यांच्या समोर आहेत.
हम्म.
तो कुठलाही त्यांनी विचार केलेला नाहीये. त्याच्यामुळे जो जीएसटी अन्नधान्य आणि जीवनावश्यक वस्तूवर लावलेला आहे तो कमी करावा, याकरता महाराष्ट्रातले
हम्म. हम्म. पोपटलाल
व्यापारी निश्चित आंदोलन करतील.
पोपटलालजी, माझ्याकडे जी काही यादी आहे त्यानुसार, बर,
एक देश एक टॅक्स ही संविधान जरी बरोबर असली तरी परंतु
माझ्याकडे जी यादी आहे त्यानुसार दूध, दही, भाजी, मध, गूळ, पापड, ब्रेड, लस्सी, सुटं पनीर, मीठ, साखर, बेसन, सुटं अन्नधान्य यासारख्या गोष्टींवरती 0% जीएसटी आहे.
बोला,
तुम्ही ज्याचा उल्लेख करताय तो नेमका कशाचा उल्लेख करताय, थोडंसं विस्तृत सांगा.
ब्रँडेड गोष्टी ह्या सगळ्या त्यांनी जीएसटी मध्ये घेतलेल्या आहेत.
हम्म. बर.
मोकळं जर विकलं तर त्याला जीएसटी नाहीये, परंतु ब्रँडेड मी एक 10 किलोची पिशवी घेतली, 1 किलोची पिशवी घेतली, त्याच्यावर जर ब्रँड असेल तर त्याला जीएसटी लागणार आहे.
हम्म. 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 बर.
म्हणजे जे बिगर मोकळं अन्नधान्य विकतात, लूज करून विकतात त्यांना जीएसटी लागणार नाही आणि जे पॅकिंगमध्ये विकतात त्याला मात्र 5% जीएसटी लागणार आहे,
हम्म. बर. हम्म. हम्म. बर, म्हणजे तुम्ही जसं म्हणताय त्यानुसार मी समजा सुट्ट गोड तेल अर्धा लिटर घेतलं तर मला त्याच्यावर टॅक्स लागणार नाही, पण मी एखाद्या कंपनीचं पॅक्ट 1 लिटरचा जर मी पॅक घेतला तर मला त्याच्यावर जीएसटी लागेल. किंद्रेजी?
आता हे जे म्हणतायत ते बरोबर आहे.
तर त्याच्यावर टॅक्स लागणार आहे.
बर.